श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिलमध्ये रुग्णसेवेकडे दुर्लक्ष करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी कडक पावले उचलली असल्याचं पाहावयास मिळालं. सोमवारी सुट्टीच्या दिवशी देखील अचानक रुग्णालयात भेट देत 21 कर्मचारी कामावर गैरहजर आढळल्याने त्यांचा एक दिवसाचा वेतन कपातीचे आदेश देण्यात आले आहेत. रुग्णांच्या सुविधांबाबत खासदारांनी शनिवारी रुग्णालयाची पाहणी करत प्रशासनावर टीका केली होती. त्यानंतर डॉक्टर ठाकूर यांनी सोमवारी एक्सरे कक्ष, OPD, महिला वार्ड अशा विविध विभागात अचानक भेटी दिल्या. यावेळी अनेक कर्मचारी अनुपस्थित आढळले, तर काही ठिकाणी स्वच्छतेचा अभाव आणि मूलभूत सुविधा नाकारण्यात येत असल्याचे निदर्शनास आले आहे. अनेक गैरप्रकारामुळे रुग्णालय प्रशासनात खळबळ उडाली असून कामचुकार कर्मचाऱ्यांना आता जबाबदारीचे जाणीव करून देण्यासाठी अधिक कठोर पावले उचलली जाणार असल्याचं संकेत यावेळी अधिष्ठाता ठाकूर यांनी दिले आहेत.
नेमका काय प्रकार आहे?
मी doctor Sanjeev Thakur, laparoscopy and bariatric surgeon आहे. अधिष्ठाता म्हणून सोलापूर येथे कार्यरत आहे. बऱ्याच माझ्याकडे तक्रारी बऱ्याच दिवसापासून येत होत्या की सर्वप्रथम म्हणजे लोकांना प्रिस्क्रिप्शन बाहेर देतात ते पूर्णतः थांबवलेले. आम्हाला शासनाने जेवढे निधी मंजूर केला आहे आणि DPDसून, त्यामुळे सगळी औषधी खरेदी नियमाने झालेली आहे आणि रुग्णांना मोफत औषधं मिळत आहेत. दुसरं, सिनियर डॉक्टर बघत नाहीत, त्यामुळे मी बरेचसे केस पेपर चेक केले. ज्या ठिकाणी त्यांच्या नोट्स त्यांनी बघितलं नव्हतं त्यांना कंपल्सरी केलं, त्यांना आज विनावेतन केलेलं आहे. नर्सेस लोकांनी नर्सिंग केअर चांगली केली नव्हती, त्या फार ॲरोगंट वागतात, त्यांना समज दिलेली आहे, बेडशीट बदलायला लावलेले आहे, नंतर रुग्णांना हॉस्पिटलचे कपडे द्यायला लावलेले आहे. त्यामुळे आणि ते माझ्यासमोर करतात, that is all recorded, आणि त्यांना पण विनावेतन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅज्युअलिटीमध्ये जे ज्युनियर रेसिडेंटवर ताण यायचा, प्रत्येक ठिकाणी JR1 जायचा, कॅज्युअलिटी JR1 जाईल, ट्रॉमामध्ये JR1 जाईल, ICU JR1 जाईल, सगळं JR1 करेल. तर मी JR लोकांना कॅज्युअलिटी ड्युटीमध्ये ऑफ केले, तिथे फक्त सिनियर डॉक्टर राहतील, म्हणजे MD MS qualified आहे. म्हणजे रुग्णांना गोल्डन पिरियडमध्ये वेळेवर क्वालिफाईड चांगल्या लोकांना, तज्ज्ञ लोकांना ट्रीटमेंट मिळेल, म्हणजे नक्कीच तो जीव वाचेल. कारण पहिल्या 2 तासामध्ये ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि त्याला क्वालिफाईड लोकं म्हणजे सर्जरी, मेडिसिन, ऑर्थो आणि ॲनेस्थेटिस्ट पोस्ट MD लोकं तिथे काम करतील. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ॲम्ब्युलन्स 10 वेळा सांगून आज मी 3 डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे. त्यांना सांगितलं की तुमचं काम आहे की कॅज्युअलिटीमधून वॉर्डात जायला तो ॲम्ब्युलन्समध्येच जाईल, त्याला बाय रोड शिफ्ट करणार नाही, आणि नाही तर या सगळ्यांवर कार्य. आज मी साधारणतः 21 लोकांवर कारवाई केलेली आहे, 21 लोकांना विनावेतन केलेलं आहे. असं जर मला वारंवार, आणि रोज मी 9ला राहून घेतो, रोज सकाळी 9ला राहून घेतो आहे, 7 दिवस साप्ताहिक प्रोग्राम केला आहे की 7 दिवसात भाऊ किती इम्प्रूव्ह होते. जर जे शासकीय कर्मचारी ऑन ड्युटी काम करणार नाहीत, जी रुग्णसेवा ज्याच्याने कोलमडेल, रुग्ण दगावू शकतो, अशा लोकांवर तातडीने कारवाई केली जाईल.
या कर्मचाऱ्यांपैकी किती डॉक्टर्स याच्यामध्ये आहेत?
साधारणतः 11 ते 12 डॉक्टर्स आहेत, 7 ते 8 नर्सेस आहे आणि 3 वर्ग 4 कर्मचारी आहेत.